सन दोन हजार अठराचा जून महिन्यातला किस्सा. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या हल्लाबोल सांगता सभेत छगन भुजबळ व शरद पवार यांचं स्वागत पुणेरी पगडीनं करण्यात आलं. त्यावरून पवारांनी लगेच कार्यकर्त्यांना कानपिचक्या दिल्या. आपलं स्वागत यापुढं फुले पगडीनेच करण्याच्या सूचना पवारांनी दिल्या होत्या अशी तेव्हा चर्चा होती. लगेच फुले पगडी हजर करण्यात आली. पुन्हा पाहुण्यांचं स्वागत फुले पगडीनं झालं. थेट फुले पगडीनं स्वागत झालं असतं तर त्याची कदाचित तेवढी दखल घेतली गेली नसती. जणू काय ठरवून केलं असावं असं हे नाट्य पार पडलं. वाहिन्यांना चघळायला विषय मिळाला. पवारांनी या घटनेतून आपण कोणाच्या बाजूने असणार आहोत याचे स्पष्ट संकेत दिल्याचं बोललं गेलं. संस्कृतीचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यात चक्क पुणेरी पगडीचा अवमान. पुण्यातील ब्रह्मवृंद संस्कृती रक्षकांनी पवारांवर टीकेची झोड उठवली. त्यानंतर पुणेरी पगडी विरुद्ध फुले पगडी हा वाद बरेच दिवस राज्यभर गाजत होता. त्यानंतर शरद पवार यांच्यावर मोठी टीका झाली. पवारांना पुणेरी पगडीचा इतका राग का येतो असा सवाल उपस्थित केला गेला. मात्र शरद पवारांवर जातीयवादाचा आरोप होण्याची ही पहिलीच घटना नव्हती. यापूर्वी अनेकदा तसेच आजही अनेकदा शरद पवारांवर जातीयवादी असण्याचा त्याच्या विरोधकांकडून आरोप होतो. अलीकडेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर सातत्यानं जातीयवादाचा आरोप केला. पण मंडळी, शरद पवारांवर जातीयवादाचा आरोप करणारे राज ठाकरे हे पहिलेच नेते नाहीत. यापूर्वी अनेकदा शरद पवारांवर जातीयवादाचा आरोप करण्यात आलेला आहे आणि त्याचे वेळोवेळी पवारांनी खंडनही केले आहे. तसेच अनेक बाबी कृतीतूनही सिद्ध केल्या आहेत. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की शरद पवार हे खरंच जातीयवादी आहेत का? सविस्तर पाहूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहताय vishaych bhari. शरद पवार हे शिवफुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारधारेला मानणारे, या विचारधारेला पुढे घेऊन जाणारे नेते अशी राज्यात तसेच देशभर ओळख आहे. मात्र शरद पवारांचे काही विरोधक त्यांच्यावर नेहमीच जातीयवादी असल्याचा आरोप करत आले आहेत. याला शरद पवारांनी वेळोवेळी घेतलेल्या राजकीय भूमिका किंवा केलेल्या राजकीय टीका कारणीभूत असल्याचं दिसून येतं. शरद पवार हे जातीयवादी राजकारणी आहेत किंवा नाहीत हे ठरवण्यापूर्वी पवार यांच्यावर जातीयवादी असण्याचा आरोप नेमका कधी झाला, का झाला, त्यावेळचे नेमके राजकीय संदर्भ काय होते हे आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. शिवसेना भाजपा युतीचं सरकार एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सत्तेवर आलं. त्या काळात जोशी महाजन नावाचे शेतकरी तुम्ही पाहिलेत का असा सवाल मराठवाड्यातल्या जाहीर सभेत पवारांनी केला होता. एनरॉन प्रकल्पावरून माजी केंद्रीय गृह सचिव माधव गोडबोले यांनी वृत्तपत्रातून लेख लिहून पवार यांच्यावर टीका केल्यावर पवार यांनीही लेखाद्वारे उत्तर दिलं. पण त्यावर पुन्हा गोडबोले यांनी काही मुद्दे मांडल्यानंतर पवार यांनी लिहायचा वाचायचा अधिकार काय फक्त गोडबोले आडनावाच्या लोकांना आहे का असा सवाल केला होता असं बोललं जातं. पुढे दुसरी घटना आहे नोव्हेंबर दोन हजार बाराची. गारट्याचे दिवस होते. साखर कारखान्यांची धुरांडी पेटू लागली होती आणि पश्चिम महाराष्ट्रात ऊस दराच्या आंदोलनाची ठिणगी पडली.
राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार होतं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अधिक भाव मिळावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली आक्रमक आंदोलन सुरू झालं होतं. सोलापूर, कोल्हापूर, सांगली येथील शेतकऱ्यांनी आपल्या मागणीसाठी रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत केली होती. अशाच एका आंदोलनावेळी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात एस नलावडे या शेतकऱ्याचा मृत्यू झाला आणि परिस्थिती अधिकच चिघळली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी शेतकऱ्यांचे नेते खासदार राजू शेट्टी यांच्यावर केलेल्या जातीवाचक वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील राजकारण अधिकच ढवळून निघालं होतं. फक्त शेट्टींच्याच जातीतील लोकांशी निगडीत साखर कारखानदार चांगले आहेत, बाकीचे नाहीत, असं पवार पुण्यात म्हणाले होते. पवारांनी त्यांच्या राजकीय जीवनात यापूर्वी कधीही जातीयवादी टीका केली नव्हती. राजू शेट्टी हे जैन समाजातून येतात, ज्यापैकी बरेच लिंगायत आहेत. या समाजाचे पश्चिम महाराष्ट्रातील हातकणंगले आणि सांगली या दोन लोकसभा मतदारसंघात वर्चस्व आहे. मराठा स्ट्रॉंगमॅन म्हणून ओळख असलेले पवार आपल्या समाजाला शेट्टींच्या विरोधात भडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचं मत त्यावेळी पवारांच्या विरोधकांनी नोंदवलं होतं. आधी सांगितल्याप्रमाणे शरद पवारांनी दोन हजार अठरामध्ये राष्ट्रवादीच्या एका सभेत पुणेरी पगडी नाकारत पाहुण्यांचं स्वागत यापुढे फुले पगडीनेच करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत संभाजीराजे छत्रपती यांनी कोल्हापूर लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर लढवली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन बंडखोर उमेदवार सदाशिवराव मंडलिक यांनी संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव केला होता. पुढे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना जून दोन हजार सोळामध्ये कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांची राष्ट्रपतींच्या कोट्यातून राज्यसभेवर नियुक्ती झाली होती. त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांना टोमणा मारताना शरद पवार मिश्किलपणे असं म्हणाले होते की पूर्वी छत्रपती पेशवा नेमायचे, आता पेशवे छत्रपती नेमतात. त्यावेळी शरद पवार यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची जात गृहीत धरून सदर टिप्पणी केल्याचं बोललं गेलं. कट टू दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक. या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राज ठाकरे यांनी शरद पवारांवर जातीयवादास खतपाणी घातल्याबाबतचे आरोप करत सडकून टीका केली होती. राज ठाकरे यांनी यावेळी भाषणात म्हटलं होतं की एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादीचा जन्म झाला. तो जन्म झाल्यावर महान संत शरदचंद्रजी पवार यांना असं वाटलं, आता धर्म आणि हिंदुत्वाच्या गोष्टी छाटायच्या कशा, लोकांना बाहेर कसं आणायचं, मग जातीचं राजकारण आणा. तेव्हापासून जातीचं राजकारण सुरू झालं. प्रत्येकाला जातीचा अभिमान असतो, जातीबद्दल प्रेम असणं वावगं नाही, पण दुसऱ्यांच्या जातीबद्दल द्वेष करणं हे चुकीचं आहे. नेमक्या याच गोष्टी या लोकांनी केल्या आणि तुमची माती भडकावली, असेही राज ठाकरे म्हणाले. अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एका मराठी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली. राज ठाकरे म्हणाले की एक उदाहरण सांगतो, सोपं उदाहरण, त्याचं फुटेज सर्वांकडे आहे. भुजबळांना पुण्यात पुणेरी पगडी घातली, पवारांनी ती काढली आणि ज्योतिराव फुलेंची पगडी घातली. ज्योतिराव फुलेंची पगडी घालण्याबाबत काही म्हणणं नाही, ही घालू नका, ही घाला, ते फुटेज पहा. सत्काराच्या वेळी जी गोष्ट घडली ती झाली. शिवाय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्यावर पवारांनी जातीयवादातून टीका केल्याचा आरोप राज ठाकरे यांनी ठाण्यातील एका सभेत बोलताना केला होता. तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मनसेच्या मुंबईतील राज्यस्तरीय पदाधिकारी मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यावर टीका करताना म्हटलं होतं की शरद पवार नास्तिक आहेत, ते देवधर्म पाळत नाहीत. त्यांच्या मुलाने देखील सांगितलंय, मी बोलल्यावर ते प्रत्येक मंदिरात जायला लागले, त्यांचा हात जोडणं देखील खोटं आहे. आता हे झाले शरद पवारांवर जातीयवादासंदर्भात झालेले विविध आरोप आणि त्यावर पवारांच्या विरोधकांनी केलेल्या टीका. मात्र या सर्व आरोपांची दुसरी बाजू समजून घेणंही अत्यंत महत्त्वाचं आहे. शरद पवारांनी त्यांच्यावर झालेले जातीयवादाचे आरोप वेळोवेळी फेटाळत या सर्व आरोपांना चोख प्रत्युत्तर दिलंय. पुणेरी पगडीच्या वक्तव्यावरून बराच वाद निर्माण झाल्यानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्टीकरण देत आपली त्या वक्तव्यामागची भूमिका सांगितलेली होती. पुणे महापालिकेच्या पद्मावती येथील डॉक्टर कदम डायग्नॉस्टिक सेंटरचं उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते झालं होतं. त्यावेळी फुले पगडीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यावेळी त्यांनी फुले पगडीविषयी आपले मत व्यक्त करताना म्हटलं होतं की मी तीन जणांना माझा आदर्श मानतो, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझे आदर्श आहेत. छत्रपती एकच असतो म्हणून त्यांची पगडी टोपी सर्वसामान्य नागरिकांनी घालायच्या नसतात. डॉक्टर आंबेडकर हे कधी टोपी किंवा पगडी घालत नसत, म्हणून ज्योतिबा फुलेंचं आत्तापर्यंतचं कार्य पाहता मी त्यासाठी पुरस्कार केला आणि पगडीचा उल्लेख केला. तसेच फुले पगडीचा स्वीकार म्हणजे वैयक्तिक किंवा कोणत्या वर्गाच्या विरोधात मत मांडणे असं नव्हतं. पुण्यावर टीका असा काही अर्थ नाही, उलट मी पुण्यात शिकलोय, पुण्याचा मला अभिमान आहे असं म्हणत पवार यांनी या वादावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली होती. शिवाय सन दोन हजार बावीस मध्ये पुण्यात आयोजित जितो कनेक्ट दोन हजार बावीसच्या कार्यक्रमातील प्राईड ऑफ पुणे सन्मान सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून शरद पवार यांनी हजेरी लावली. त्यावेळी त्यांचा पुणेरी पगडी देऊन सत्कार करण्यात आला होता आणि पुणेरी पगडी शरद पवार यांनी आनंदाने स्वीकारली सुद्धा होती. या घटनेची सुद्धा त्यावेळी मोठी चर्चा झाली होती. दुसऱ्या बाजूला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी बाबासाहेब पुरंदरे यांच्या संदर्भाने केलेल्या टीकेला सुद्धा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सणसणीत उत्तर दिलं होतं. राज ठाकरे यांच्या वक्तव्यांचा एका पत्रकार परिषदेत समाचार घेताना शरद पवार म्हणाले की बाबासाहेब पुरंदरे यांच्याबाबतच्या माझ्या विधानांचा उल्लेख राज ठाकरे यांनी केला. पुरंदरे यांनी शिवछत्रपतींचा उल्लेख करत असताना राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व घडवले असं सांगण्याऐवजी दादोजी कोंडदेव यांनी ते घडवले असं विधान केलं होतं. याला माझा सक्त विरोध होता. शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व हे राजमाता जिजाऊंनी घडवलं, त्यामुळे जिजाऊंच्या व्यक्तिमत्वाचं मोठेपण मान्य केलं पाहिजे. पण पुरंदरेंनी याबाबत वेगळं लिहिण्याचा प्रयत्न केला, तो योग्य नव्हता. हे माझं मत तेव्हाही होतं आणि आजही आहे. दुसरा गंभीर प्रश्न असा आहे की जेम्स लेन यांनी जे विकृत लेखन केलेलं होतं त्याचा आधार त्यांनी पुरंदरेकडून घेतला होता अशी माहिती जेम्स लेननी दिली होती. एखादा लेखक जर असे गलिच्छ लिखाण करत असेल तर ती माहिती देणाऱ्या व्यक्तीचं नाव घेत असेल आणि त्याचा खुलासा पुरंदरे यांनी कधी केला नसेल तर त्याबाबत टीका केली तर दुःख वाटण्याचं कारण नाही.
उलट मला याचा अभिमान वाटतो असं प्रतिपादन पवार यांनी केलं. राज ठाकरे यांनी केलेल्या नास्तिक असल्याच्या टीकेबाबत उत्तर देताना शरद पवार म्हणाले की मी धर्माचं प्रदर्शन करत नाही. मी आजवर बारा ते चौदाव्या निवडणुकीला उभा राहिलो. माझा प्रचाराचा पहिला नारळ कोणत्या मंदिरात फुटतो हे बारामतीमधल्या लोकांना जाऊन विचारा, पण त्याचा आम्ही कधी गाजावाजा करत नाही. दुसरीकडे माझे काही आदर्श आहेत, त्यात प्रबोधनकार ठाकरेही आहेत. प्रबोधनकारांचं लिखाण जर तुम्ही वाचलं तर यासंबंधीचं सविस्तर मार्गदर्शन तुम्हाला होईल. प्रबोधनकारांनी देवधर्माचा बाजार मांडणाऱ्या प्रवृत्तीविरोधात प्रचंड टीका टिप्पणी केली. धर्माचा गैरफायदा घेणाऱ्या प्रवृत्तींना ठोकून काढण्याचं काम त्यांनी केलं. प्रबोधनकारांचं लिखाण आम्ही लोक वाचतो, पण सगळेच वाचतात असं नाही. बहुतेक त्यांच्याच कुटुंबातले लोक वाचत नसावेत असं दिसतं. त्यावर अधिक बोलण्याची गरज नाही. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले आज केंद्रात एन डी ए सरकारमध्ये मंत्री असले तरी हा माणूस शरद पवारांचा जुना सहकारी. पवारांनीच राज्यात जातीयवादी राजकारण आणलं या राज ठाकरे यांनी पवारांवर केलेल्या आरोपासंदर्भात रामदास आठवले यांना विचारण्यात आलं तेव्हा रामदास आठवले यांनी चक्क राज ठाकरेंवरच निशाणा साधला. रामदास आठवले हे महायुतीच्या गोटात असले तरी त्यांनी शरद पवारांची बाजू घेतली की शरद पवार जातीपातीचं राजकारण करतात असं मला वाटत नाही. आम्ही त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. प्रत्येक पक्ष उमेदवारी देताना जातीचा विचार करतो. शरद पवारांवर करण्यात आलेला आरोप आम्हाला मान्य नाही. मात्र काँग्रेसनं जातीवाद संपवलेला नाही, तो संपुष्टात यावा अशी आमची अपेक्षा आहे, अशी पुष्टी त्यांनी जोडली. बाकी एनरॉन प्रकल्पात शरद पवार यांनी घोटाळा केल्याचे आरोप करणारे तत्कालीन केंद्रीय गृहसचिव माधव गोडबोले यांच्या आरोपांचे पुढे काय झाले असं विचाराल तर एनरॉन प्रकल्पातील शरद पवारांवरचा एकही आरोप सिद्ध झाला नाही हे सत्य आहे. शरद पवार यांनी संभाजी ब्रिगेड सारख्या संघटनांना ताकद दिली असल्याचे आरोप त्यांच्यावर वारंवार केले जातात. जेम्स लेन प्रकरणानंतर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत पुण्यातील भांडारकर प्राच्य विद्या संस्था फोडली होती. मात्र दुसऱ्या बाजूला संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ यासारख्या संघटनांनी बहुजन समाजात सत्यशोधकीय विचारांची परंपरा पुन्हा एकदा जागृत केली. सत्य व पुराणांवर आधारित इतिहास पुनर्लेखनाची मागणी केली आणि इतिहासातील विकृत लेखनावर टीकेची जोड उठवत समाज प्रबोधनाचं काम केलं. अशा पद्धतीचा युक्तिवादही पुरोगामी संघटनांच्या वतीनं करण्यात येतो. त्यामुळे शरद पवारही कधीच या संघटनांशी असलेले आपले वैचारिक संबंध लपवून ठेवत नाहीत. म्हणूनच शरद पवार संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाला जाहीरपणे उपस्थित राहत संबोधित करतात. शिवाय शरद पवारांनी राजकारण समाजकारण करत असताना वेळोवेळी शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांशी असलेली बांधिलकी जपली असल्याचं त्यांचे समर्थक सांगत असतात. मंडळी, शरद पवार हे अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांना महाराष्ट्रातील धर्मव्यवस्थेसोबतच जात व्यवस्था, जातीय समीकरणं यांची पक्की जाणीव आहे. महाराष्ट्रातील आणि सबंध देशातील निवडणुकांचा इतिहास पाहता प्रत्येक पक्ष आणि नेता जातीय समीकरणांचा निवडणुकांच्या राजकारणात सोयीनं वापर करताना दिसून येतो. उत्तर भारतातील बिहार, उत्तर प्रदेश सारख्या राज्यांना तर जातीय राजकारणाची प्रयोगशाळा म्हटलं जातं.
अशा या बहुरंगी राजकारणाला शरद पवारही अपवाद नसावेत. त्यामुळे अनेकदा राजकीय टीका करत असताना अनेकदा त्याला खोचकपणे जातींचा संदर्भ दिला जातो. यावर विरोधक जातीयवादाचा आरोप लावत कठोर टीका सुद्धा करतात. मात्र कोणता नेता जातीयवादी आहे किंवा नाही हे अंतिमतः जनताच ठरवत असते आणि लोकांना याबाबत बरी वाईट चिकित्सा करण्याचा पूर्ण अधिकार सुद्धा आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं? sharad pawar हे खरंच जातीयवादी राजकारण करतात असं तुम्हाला वाटतं का? तुमचं याबद्दल काय मत आहे? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.